Santosh Deshmukh हत्याकांडमध्ये अजून एक जबाब समोर आला आहे. ज्यावेळेस अवादा कंपनीच्या आवारामध्ये Sudarshan Ghule आणि त्याची टोळी घुसली होती, त्यावेळेस त्याच कंपनीच्या गेटच्या बाहेर चहाच्या टपरीवर एक प्रत्यक्षदर्शी जबाबानुसार 6 डिसेंबरला Sudarshan Ghule याची काळी स्कॉर्पिओ गाडी ही गेटमध्ये आली आणि त्यानंतर त्यांनी तेथील जो वॉचमॅन होता त्याला शिव्यागाळ केला. त्यावेळी कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे गेटवर दाखल झाले. त्यावेळी Sudarshan Ghule त्यांना म्हटला की मी वाल्मिक कराडचा माणूस आहे, गपचीप 2 कोटी रुपये द्या, जी खंडणी अण्णांनी मागितली आहे, जर तुम्हाला इथे काम चालू ठेवायचं असेल तर, नाहीतर काम बंद करा. त्यानंतर थोड्याच वेळात Santosh Deshmukh तिथे दाखल झाले. Sudarshan Ghule आणि त्याच्या लोकांना ते म्हणायला लागले की येथील काम बंद करू नका, लोकांना रोजगार भेटू द्या गावातील. मात्र त्यावर Sudarshan Ghule हे Santosh Deshmukh यांना म्हणाले की सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी दिली आणि त्यानंतर थोडी त्यांच्यात हाणामारी झाली. या जबाबामुळे आरोपींचे पाय आणखीन खोलात जात आहे आणि आता प्रतीक्षा फक्त निकालाचीच राहिली.